मी काही असे टॅग्स दाखवणार, ते कोणाला
अरे मी
पकाव आले नाहीत आज कोण.
आज कोण आलं नाही, आज आलं नाही, आज कोण आलं नाही.
माफ करा, माफ करा.
माफी मागले.
नाही नाही नाही,
मी बोललो नाही, मी बोललो नाही, विजय बोलला.
मी बोललो.
आपण याच्यावर बोलतो.
अनेक वचनी असं म्हणतो मी.
येस. हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. Kurla To Vengurla हा चित्रपट एकोणीस सप्टेंबर पासून तुमच्या भेटीस येतोय आणि या निमित्ताने या प्रवासात कोण कसं आहे हे आज आपण याच कलाकारांकडनं जाणून घेऊया. सो मज्जा पोलखोल असं या गेमचं नाव आहे. सो मी काही असे टॅग्स दाखवणार, ते कोणाला आणि का हे सांगायचंय.
अरे मी सगळं
सो सुरुवात.
आई ग. खरं खरं सांगायचं का?
वीणा वीणा वीणा
हो
खरं खरं सांगायचं.
नाही नाही हा
वीणा
हा हा
हा
मी संस्कारी आहे.
हा हा.
हा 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 आमच्या सगळ्यात गुड बॉय
खूप चमत्कार. चेहऱ्यावरूनच चेहऱ्यावर फसवतो हा, पण ते काय
ओके.
सुगरण.
येस, सुगरण.
सुगरण कोणी खोडीच
कोणी केलंय?
अं, मी असं ऐकलंय की प्रल्हाद खूप चांगलं जेवण बनवतो. असं दंतकथा ऐक अशा
बन नाही
ती दंतकथाच आहे.
दंतकथा ऐकल्यात मी.
बनवतो का जेवण बनवतो
नाही, अशा दंतकथा ऐकल्यात मी, दंतकथा ऐकल्यात.
असं? हा मस्त.
चला,
नाही पण सुगरण हाय, हा खूप सुंदर जेवण बनवतो.
हो हो,
वा, आज
हो
शंभर टक्के.
सगळे.
वा वा, आपण येऊ कधीतरी जेवण.
छान. गोवन डिश कधीतरी त्याच्याकडे नक्की
हा,
येस,
खायला जा.
इतकी सुंदर गोवन डिश बनवतात बनवतो ना हा की मी म्हणजे सगळ्यांना सांगतो, गोव्याला गेलात तर बिंदास याच्याकडे हक्काने जा.
हम्म.
ओके,
कुठली ती डिश?
कुठली ती डिश?
रोस ऑमलेट.
रोज. चला,
ऑमलेट पण आणि रस्सा
नुसते फंबल्स.
नुसते फंबल.
नुसते फंबल.
हंबल.
नाही, कोण नाही आमच्याकडे, सगळं तयार आहे तिथे.
खूप खूप जेन्युइन आहे. हो.
आणि आधीच स्क्रिप्ट दिली असल्या
ओके,
पकाव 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 आले नाहीत आज कोण.
कारणाने. का
आले नाही.
आज कोण आलं नाही, आज आलं नाही, आज कोण आलं नाही.
माफ करा, माफ करा.
माफी मागले.
नाही नाही नाही,
मी बोललो नाही, मी बोललो नाही, विजय बोलला.
मी बोललो.
आपण याच्यावर बोलतो.
अनेक वचनी असं म्हणतो मी.
येस, ओके,
नाही, कोण नाही पगाव, कोण नाही.
Photogenic.
हम्म,
Photogenic
Veena Veena वीणा वीणाच.
Vaibhav sir आहे.
Veena, Veena photogenic Veena.
okay.
P J master Vaibhav Vijay
P J master.
Vijay Vijay master, Vijay master
Kalamkar.
इतके सेटवर जोक मारले.
हो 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 हो.
अरे वो उसका एक क्या बोलते हैं, अलग खासियत है उसकी.
आताच नाही का मारले?
आणि पीजेवरून एक किस्सा पण आहे.
हम्म,
अजून एक आर्टिस्ट आहे, दोन पोरं येतात आणि वैभव सर आणि आम्ही असे होतो आणि त्यांनी असे पीजे वैभव सरांनी त्याला मारलं होतं, कारण वैतागलो होतो त्या
हा,
म्हणजे
पीजे.
हो, खूप खूप कर.
तो गाणं गात होता
हो
हा गाणं गाणं गात होता.
त्याच्या समोर आणि अतिशय
हो.
कुठलं गाणं होतं?
बेसूर, ते मी सांगू
कुठलं गाणं होतं? नाही अरे गाऊन नको दाखवू, सांग.
गाऊन दाखव ना.
नाही, गद्यात म्हटलं तर चालेल.
काय, हे सुरानो चंद्रवा
हे सुरू
हा, अरे बापरे.
गात होता वैभव मांगल्यांसमोर, आणि तेही बेसूर कसं सहन करतील?
हम्म.
बरोबर.
हम्म.
मी
साधा भोळा. हा, तुम्ही दाखवू शकता माझ्याकडे बोल.
साधा भोळा.
हम्म.
हे खरंच राहा विजय.
मी बरं
हो
नाही नाही
ठीक आहे, आता तुम्ही देताय
बघितलं कन्फ्युजन किती आहे आमच्यात.
आहे
ते
देताय तर मी पदवी घेऊन टाकतो.
हम्म.
पाच जणांमधले
सगळे साधा
सगळ्यांमधले.
सगळे
भोळा
आम्ही आम्ही
सगळे तू राहिला.
असं नाही, साधा भोळा.
सगळेच साधा भोळा मा
मास्टर माइंड
बापरे, मास्टर माइंड म्हणजे हा पॉझिटिव्हली की निगेटिव्हली?
हा, पॉझिटिव्हली.
पॉझिटिव्हली
Master mind.
Amarjeet Amle, Amarjeet Amle.
सिनेमाच्या मागे असंच मास्टर माइंड आहे. हा,
हा ते ऍक्च्युली ऍक्च्युली आमचे रायटर आणि
अमरजीत.
आमचे लेखक
one of the producer Amarjeet Amle, he is the master mind.
वा.
Late कर मी.
आता आम्हाला बोलायलाच काय दिलं ना तिने,
आ
घोष
स्वेच्छे स्वेच्छेने स्वीकार केलेला आहे.
आम्हाला बोलायलाच दिलं नाही तू त्याच्याच.
ओके.
हा
आय हाय, क्या बात
काळजाचा तुकडा, कोणाच्या काळजाचा तुकडा?
ए सगळे एकमेकांचे,
आता ते जर तू विचारलंस तर स्पेसिफिक उत्तर देता येईल.
नाही, सगळ्यां मला असं वाटतं
आ
ते सगळे
प्रत्येकाच्या वेगवेगळ्या.
सगळे.
एकमेकांचे, सगळे एकमेकांचे.
माझ्या काळजाचा तुकडा सेटवर.
हम्म.
प्रगती, ती छोटी मुलगी.
ओ
हा
ओ.
खूप फिल्म मध्ये खूप एक क्यूट बेबीने आमच्या काम केलंय, असं जस्ट काही महिन्यांची आहे, पण he was she was adorable.
आ
ती सगळ्यांच्या काळजाचा तुकडा
वा.
सगळ्यांचे
बनलेली.
ओके.
तिचं नाव कुकी.
कुकी, कुकी
कुकी कुकी.
झोपाळू कोणीच नव्हतं, आपण झोपत हो.
सगळ्यांच्या झोपा उडाल्या होत्या.
मी आहे, मला आवडतं.
तू पहिली का प्रामाणिक आहे तो.
<laughs>
गुळाची ढीग.
गुळाची ढेप.
तो आला नाही आज.
कोण?
शेखर
शेखर.
हा शेखर
बाबू म्हणून कॅरेक्टर आहे आमच्या फिल्ममध्ये, आपल्या फिल्ममध्ये.
हम्म.
तर he is like गुळाची ढेप,
गुळाची
ओके.
गोड आहे पोरगा,
हे हा आपला
देखणा.
देखणा.
अरे
वा.
Thank you.
हा साईंकित, साईंकित, साईंकित खूप देखणा आहे.
साहेब चिडका बिप्पा
चिडका बिब्बा.
वा.
वैभव मांगले
<laughs>
सर वैभवजी नाही आहेत, त्याचा पूर्ण फायदा घेताय तुम्ही.
त्याच्या समोर बोलू शकतो, घाबरतो काय?
हो म्हणजे हे बघणारच आहेत ते.
हो
आम्ही स्वा- स्वानंदीला चिडायला भाग पडलो
हो
हो हो हो
ओके.
हो, स्वानंदीचा
कधी?
हो.
भयंकर
स्वानंदी रात्री सगळे शूट करत होतो
नाही चिडत ते.
सगळं
आम्ही आणि स्वानंदी एकटीच त्या रूम वरती
हम्म.
हॉटेलला. हा
होती जिथे कोणीच नव्हतं, आजूबाजूला साधारण दोन तीन किलोमीटर कोणीच नव्हतं.
हम्म कारण ते जागाच मस्त होती ती, खूप जागा छान.
एकटी एकटी होती ती रूम मध्ये आणि आम्ही सगळे शूट करत होतो आणि तिथे शूटचे ते ढोलकी वगैरे होती.
वनराई सारखी जागा होती.
तर तिला एका अननोन नंबरवरून आम्ही फोन केला, आम्ही ढोलकी वाजून वेगवेगळे आवाज काढले आणि ती घाबरली प्रचंड.
मृदंग.
की दुसऱ्या दिवशी इथे काय आहे, मला कोणीतरी फोन केला होता रात्री, चित्र विचित्र आवाज येत होते. प्रचंड चिडली होती ती. त्यानंतर ती कधी एकटी राहिली नाही. नंतर एक दिवस शूट होतं, हो, नंतर एक दिवस पुन्हा असंच झालं की रात्री ती एकटी होती, ती सेटवरती आली, पण ती रूमवरती नाही.
त्याला म्हणाली मला हॉटेल बदलून दे, मी नाही राहणार. चिडायची तिला, चिडव चिडवायचो आम्ही.
चिडायचे हे लोक, हा हे चिडवायचे.
हे चिडायला भाग पाडायचे खरं.
हे चिडायला भाग पडेल.
Breaking
Breaking
Breaking news.
news.
news, breaking news आमच्याकडे प्रल्हादकडे असायचा, कारण Pralhad at the same time अनेक कामं करत होता, त्यामुळे
Yes.
नाही नाही, सेटवरच्या ब्रेकिंग न्यूज, नाहीतर लोकांचा गैरसमज व्हायचा.
प्रल्हादकडे. अच्छा, सेटवरच्या ब्रेकिंग न्यूज, <laughs> सेटवरच्या ब्रेकिंग न्यूज काय असायच्या?
सेटवरचे.
खर तर अमोदी तांबले सरच आहेत आणि ते सतत काय सांगायचे, ऐका काय झालंय आता,
हा हा
हो, हा अमुक झालेला आहे.
असं असं काहीतरी झालंय नवीन.
नाही नाही नाही, कविता आमले.
हा, त्यांच्याकडे पण खूप न्यूज असायच्या.
हं.
ओके.
भुक्कड.
भुक्कड.
आम्ही आम्ही तर आम्ही
सगळेच होतो, सगळेच
आम्हीच.
कशा कशावर ताव मारलाय तिथे?
सगळेच.
हं, हं.
ताव.
काय काय ताव मारले तिथे?
सगळं
मासे, अजून काय?
मासे,
हो,
वडे,
हा आम्हाला असे
महिना.
मासे, चिकन वडे,
मासे यायचे कुठून कुठून असे.
मी तर खातच नाही त्यामुळे.
काय
भोंगा
मी मासे कुठे खातो?
नाही?
नाही अरे.
अरे हा, करेक्ट.
भोंगा
येस.
<laughs> कुठून कुठून शब्द.
भोंगा सकाळी कोण उठवायचं रे आम्हाला?
भोंगा is an attitude you talking about ना?
yes.
हं.
कोणाचा तरी ऍटिट्यूड आहे भोंगा.
ॲटिट्यूड असा की
तो डायरेक्टरच.
मीच होतो भोंगा, मीच होतो सेटवर.
बालिश.
बालिश नाही, बालिश कोण,
नाही आले.
बालिश
बालिश कोण नव्हतं, बालिश कोण नव्हतं.
अतिउत्साही
अतिउत्साही.
अतिउत्साही.
सगळेच म्हणजे.
<laughs> अतिउत्साही माहिती नाही, पण वातावरण एकदम खेळीमेळीचं सर करायचं
हा
वा.
सुनील सर.
सो
संपला.
संस्कार झालं.
संस्कार
संपले.
झालं.
संस्कार.
हा,
<laughs>
So thank you so much.
वा वा वा.
Okay,
खूप छान पोलखोल केली तुम्ही. So thank you.
हा, धन्यवाद.
thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.